नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी. भाजपचा धुव्वा उडत युवा सेनेने दहापैकी दहा जागा जिंकून केलाय विजयी जल्लोष साजरा. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सिनेट निवडणुकामध्ये शिवसेना उबाठा गटाच्या युवा सेनेने दहापैकी दहा जागावर विजय मिळवला आहे. गेल्या काही दिवसापासून सर्वांचे लक्ष असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये सर्वांचे लक्ष लागले होते. त्यानंतर अखेर दहा जागांचा निकाल समोर आला असून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला मोठा पराभव पत्करावा लागला आहे. सुरुवातीला राखीव पाच जागांचे निकाल लागले, ज्यामध्ये पाचही जागावर युवा सेनेचे पाचही उमेदवार निवडून आले. तर त्यानंतर खुल्या प्रवर्गातून पाच पैकी पाच जागा युवा सेनेच्या उमेदवारांनी आपल्या नावावर केल्या आहेत. तसेच त्याबद्दल बोलताना आदित्य ठाकरे यांनी ही तर फक्त सुरुवात आहे असे म्हणत विजयाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सिनेट निवडणुकीतील विजयानंतर बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की सिनेट निवडणुकीचा विजय ही सुरुवात आहे. सिनेटचे निकाल आले आहेत. निकालातही अनेक अडथळे आणण्याचे प्रयत्न करण्यात आले. हीच पराभवाची भीती असल्यामुळे राज्यामधील शहरातील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेत नाही अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपण उद्धव ठाकरे आणि युवा सेनेला शुभेच्छा आपल्या कमेंटच्या माध्यमातून देऊ शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.